आज आमच्या आईने बघा सगळं किचन एकदम स्वच्छ केलंय. हे बघा खाली बघू शकता, एकदम मस्त धुवून पुसून घेतलंय, सगळी घाण स्वच्छ सुंदर असं केलंय. आणि आता बघा ही आई सगळी फरशी बिरशी पुसून घेत होती. किती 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 स्वच्छ केलंय घर. आया एवढं स्वच्छ केलं घर,
हा, मग काय तुम्ही बी जाता येत आता म्हणलं स्वच्छ स्वयंपाक पाणी केल्यावर गाणी बाणी निर्माण
वा वा, खूप खूप आवडलं बघा. अशी कष्टाळू आई सगळ्यांना भेटावे. आई ती आई असते, घरी पण अशी स्वच्छ ठेवायची आणि इथं पण अशी स्वच्छ ठेवते या. आणि आता मी तुम्हाला दाखवतो आमचा रोडगान जो की पसरलाय आज घरावाने. कुठं आहे, कालपासून रुसून बसलाय. या बघा, आता आता मोबाईल बंद केलाय काय, छातीवर ठेवलाय. पिऊ पिऊ बाळ कसं झोप, कसं झोप, बघू मोबाईल चालू आहे का? पूजा अगं बघू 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 बघू, रुसून बसली तशीच बस बाहेर रुसून आहे का नाही पिवड्या? हो कुठं होती पोरगी बघ, घालते आंघोळ, उठ. पिवड्या तू झोपली होती? पिऊ झोपली होती, झोपली. पप्पा पप्पाकडे आले, चला चला पप्पाकडे आले बघा. झोपली होती, झोप. तो तुझं पाणी तापतंय, मग मी तुला आंघोळ घालतो. हा मी घालू का तुला आंघोळ? चला आजी खाली काम करते, चल चल तुला आजीकडे घेऊन जातो. आजी आजी करते कशाची भाजी, आजीची गोष्ट, आजीची सफाई. आजी आता सगळं घरदार पुसून घेते. आजी डांबरीवर जाऊ नको हा, नाहीतर तुझ्या त्या साफ करण्याच्या बाणा डांबरे जाडून घेशील.
रोज काय झालीच नाही का?
जाडते की.
अरे आपलं दार आहे ती वागतो आपण त्याच्यावर, फार काढलंच पाहिजे दारातलं.
मी कुठं वाकत असतो तिकडं?
आपण नाही जातीत.
मी कुठं वाकतो का?
अरे वागत नाही, वागत नाही आपण, वागत नाही म्हणलं वागतो आपण त्याच्यावर.
हा होय होय पिवल्या, जर आमच्या पिवळीला पण स्वच्छ करून काढ. हा
नका तिला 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 तिला
ही मशीन रडतेच आहे.
एका म्हणजे एकाच माणसाच फरक पडतो.
चल तुला तुझ्या आईपाशी सोडतो बाबा, काय सारखं खाली वर खाली वर, मला माझी कामं करू दे. चल तुला तुझ्या आईला काय काम नाही झोपाशिवाय. झोपा चला चला. ए पूजा हिला धर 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 धर, झोप बाळा. ए पूजा उठ, तिला आंघोळ घाल, पाणी तापले, उठ. करंट येईल.
ए पाणी तापले. पूजा, पूजा, उठकी, आंघोळ घाल. मम्मीला उठव पुढे, उठव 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 उठा. चल जाऊ का पिऊ मी? पिऊ जाऊ का? चल चल चला चला. उठ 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 उठ. हान हान थोडंसं हान तोंडावर, हान तोंडावर हान. उठव बघ, पोरगी उठवते. उठकी. जेवायला आणून देऊ का? पाणी, चहा वगैरे काय, दूध काय, सेवा खायला का? काय खाली काम करते पसरली.